आपण उद्या तेरा मे साठी कसा असेल ते बघणार आहोत. पण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार चोवीस हजार आठशे पन्नास ते चोवीस हजार आठशे साठ हा एक सपोर्टचा झोन आहे. जर मार्केट उद्या चोवीस हजार आठशे साठच्या वरती ओपन झाल्यास कॉल बाय करायचा आहे, चोवीस हजार आठशे साठच्या आठशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास बाय करायचं. शक्यता आहे उद्या मार्केट उद्या अप साईड पण होऊ शकतं, कारण मार्केट सपोर्टच्या खाली आहे, सपोर्टच्या जवळ आहे, त्यामुळे मार्केट. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्या लेवल बघूया आपण. बँक निफ्टीमध्ये पंचावन्न हजार दोनशे पन्नास ते पंचावन्न हजार दोनशे साठ लेवल आहे, सपोर्ट लेवल आहे. जर मार्केट पंचावन्न हजार दोनशे साठच्या वरती ओपन झाल्यास कॉल बाय करायचा, पंचावन्न हजार दोनशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये लेवल बघूया आपण. सेन्सेक्समध्ये या ठिकाणी ब्याऐंशी हजार दोनशे हा एक सपोर्ट आहे, ब्याऐंशी हजार दोनशे. जर मार्केट ब्याऐंशी हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, ब्याऐंशी हजार दोनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं. काल आपण बी टी एस टी मध्ये लॉस बुक केलेला आहे आणि आज आपण फोर्टी पर्सेंट टार्गेट स्टॉक ऑप्शनमध्ये फोर्टी पर्सेंट टार्गेट आणि इन्व्हेस्टमेंट फक्त दहा हजार रुपयाची जे टेक्निक आपण चालू केलेलं आहे शिकवायला, यामध्ये आपण एल टी दिला होता, यामध्ये एल टी पहिल्यांदा दिला होता, याच्यामध्ये फोर्टी पर्सेंट टार्गेट आपण बुक केलेला आहे. त्यानंतर इंडिगो एक दिला होता, यामध्ये सुद्धा फोर्टी पर्सेंट टार्गेट केलेला आहे. दुसरा एक स्टॉक होता, त्याच्यामध्ये आपण साधारण नऊशे अठरा रुपयाचा लॉस बुक केलेला आहे. फोर्टी पर्सेंट टार्गेट, दहा हजारच्या फोर्टी पर्सेंट टार्गेटमध्ये जवळजवळ चार हजार रुपयाचं प्रॉफिट, यामध्ये चार हजार, यामध्ये चार हजार आणि नऊशे अठरा रुपये एका स्टॉकमध्ये आपण तीन स्टॉक आले होते. याच्यामध्ये मॅक्झिमम दोन ते तीन स्टॉक, तर दोन स्टॉक येतात दररोज, आज तीन स्टॉक आले होते आणि एक स्टॉक लॉस झाला. हे जर टेक्निक शिकायचं असेल तर आपली येणारी नवीन बॅच लवकरच चालू होते, पंधरा तारखेपासून चालू होते. आणि त्याशिवाय मास्टर कोर्स प्रत्येक संडेला बॅच असते दहा ते बारापर्यंत. तर आपला चॅनेल मला आवडत असेल, या लेवल आपण मार्क करून घ्यायच्या आणि स्टडी करा थोडे दिवस, आणि मग या लेवलप्रमाणे तुम्ही जर बघितला तर तुम्ही सुद्धा जे चांगली एक लेवल घेऊन प्रॉफिट करू शकतो.